विद्यार्थी मित्र हो, आपण अभ्यासत आहोत राज्यशास्त्र प्रकरण क्रमांक 5, समकालीन भारत सुशासन. भारतातील प्रशासकीय सुधारणा या उपघटकाचे अध्ययन यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये केले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील प्रशासकीय सुधारणा या अंतर्गत ई प्रशासनाच्या उद्दिष्टांचे 6 स्तंभ याचा अभ्यास करणार आहोत. पण त्यापूर्वी ई प्रशासन म्हणजे काय हे आपण पाहूयात. ई प्रशासन किंवा ई गव्हर्नन्स, इलेक्ट्रॉनिक प्रशासन याचे ई प्रशासन हे संक्षिप्त रूप आहे. ई प्रशासन म्हणजे सर्व सरकारी कामकाज हे ऑनलाईन सेवेद्वारे जनतेपर्यंत सहज व सोप्या पद्धतीने पोहोचविणे, ज्यामुळे जनता व सरकार या दोघांच्याही पैशांची व वेळेची बचत होऊ शकेल. ई प्रशासनामध्ये सरकार आणि जनता या दोघांच्याही वेळेची आणि पैशाची बचत होत असते. म्हणून ई प्रशासन हे वेळेची व पैशांची बचत करणारं प्रशासन आहे असं म्हणता येईल. सर्वसामान्य जनतेसाठीच्या सरकारच्या सोयीसुविधा इंटरनेटच्या माध्यमातून जनतेला उपलब्ध करून देणे याला ई प्रशासन असे म्हटले जाते. प्रशासन पारदर्शी, उत्तरदायी बनविणे, सरकारमधील भ्रष्टाचार कमी करणे आणि प्रशासन जलद बनविणे या उद्देशाने ई प्रशासनाची निर्मिती करण्यात आलेली आहे. म्हणजे या ई प्रशासनाचे हे उद्देश आहेत, ज्या उद्देशाच्या माध्यमातून प्रशासन निर्माण करण्यात आलेलं आहे त्याला आपण ई प्रशासन असं म्हणतो. ते उत्तरदायी बनलं पाहिजे, ते भ्रष्टाचारमुक्त बनलं पाहिजे आणि ते फास्ट बनलं पाहिजे, जलद बनलं पाहिजे. भारत सरकारने इलेक्ट्रॉनिक विभागाअंतर्गत 1977मध्ये राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्राची म्हणजेच NICची केलेली स्थापना हे ई प्रशासनाच्या वाटेवरील भारतातील पहिले पाऊल होते. अलीकडे माहिती आणि संपर्क तंत्रज्ञान क्षेत्रातील क्रांतीमुळे प्रशासन व्यवस्था एका वेगळ्या उंचीवर जाऊन पोहोचलेली आहे.
वाढती लोकसंख्या व लोकांच्या वाढत्या अपेक्षा यामुळे प्रशासन अधिक गुंतागुंतीचे होत आहे आणि दिवसेंदिवस केंद्र शासन व राज्य शासन ई प्रशासनाच्या संदर्भात विविध पुढाकार घेऊन प्रशासन जनतेच्या अधिक जवळ आणत आहेत व त्यामुळे प्रशासनाची व्याप्ती देखील वाढण्यास मदत झालेली आहे. आज आपण ऑनलाईन हा शब्द मोठ्या प्रमाणावर बोलला जातो किंवा आपल्याकडून तो वापरला जातो. ही संपर्क तंत्रज्ञान क्षेत्रातील क्रांतीने जगाला दिलेली फार मोठी देणगी आहे. या ई प्रशासनाच्या द्वारे कोणकोणत्या सुविधा भारतामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत, त्या ई प्रशासनाच्या ऑनलाईन सुविधेचा थोडक्यात आढावा आपण आता घेणार आहोत. यामध्ये भारत सरकारचं हे डिजिटल इंडिया नावाचं जे पोर्टल आहे किंवा या माध्यमातून वेगवेगळ्या ई प्रशासनाच्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. जसे की आधार कार्ड असेल किंवा डिजिटल लॉकरची व्यवस्था असेल, त्याचप्रमाणे काही GST सारख्या किंवा काही विभागांच्या वेबसाईट्स असतील, पोर्टल असतील, तर त्या माध्यमातून आता घरबसल्या ही सर्व कामे आपल्याला करता येत असतात. त्याचप्रमाणे आर्थिक व्यवहार करण्यासाठी भीमसारखं जे ॲप आहे त्या ॲपच्या माध्यमातून देखील आपण ई प्रशासनामध्ये सहभागी होत असतो किंवा भाग घेत असतो. त्याचबरोबर उमंग नावाचं जे केंद्र सरकारचंच एक ॲप आहे आणि याच्याद्वारे वेगवेगळ्या सोयीसुविधा एकाच ठिकाणी, ज्याला आपण एक खिडकी योजना म्हणतो, तशा प्रकारे एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी हे उमंग ॲप तयार केलेलं आहे. त्याच्यामध्ये डिजिटल लॉकर आहे, त्याच्यामध्ये आपल्याला बिल भरणं असेल, मोबाईल रिचार्ज असेल, तर यासारख्या सुविधा आपल्याला या माध्यमातून वापरता येत असतात. तसेच आरोग्य सेतू ॲप जे अलीकडेच या 6 महिन्यामध्ये शासनाने काढले आणि त्याद्वारे देखील आपल्याला आरोग्याच्या बाबतीतले जे किंवा कोरोनाच्या संदर्भातले जे अपडेट्स आहेत ते या ॲपवर आपल्याला मिळत असतात. हे ॲप आपण वापरलं पाहिजे, त्याच्यात आपली माहिती भरली पाहिजे आणि त्यातून आपल्याला वेळोवेळी शासनाचे अपडेट्स मिळत असतात. जसे केंद्र सरकारचे वेगवेगळे पोर्टल आणि वेगवेगळे ॲप आहेत, तशा प्रकारे महाराष्ट्र शासनाचे देखील काही ॲप आणि काही पोर्टल या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहेत. जसे की महा ई सेवा केंद्र, त्याचबरोबर आपले सरकार. आपल्याला जे काम पूर्वी तहसीलमध्ये जाऊन करावं लागत होतं, त्याला जो वेळ लागत होता आणि जो खर्च येत होता, त्यापेक्षा आत्ता कमी वेळेमध्ये आणि कमी खर्चामध्ये आपल्याला ही सेवा मिळत आहे किंवा आपण घरबसल्या आपली जमिनीची सातबारा असेल, ई प्रमाणपत्र असेल, ते प्राप्त करू शकतो.
ही प्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणजेच RTO ऑफिसची वेबसाईट आहे. त्या खात्याच्या संदर्भातील माहिती किंवा काम आपण करू शकतो. तसेच ही महाभूमी अभिलेख जे महाराष्ट्र शासनाचं एक विभाग आहे, त्या विभागाची ही वेबसाईट आहे. त्याच्यावर आपण मोबाईलच्या द्वारे देखील आपली सातबारा शेतीची उपलब्ध करू शकतो किंवा आपण ती प्राप्त करू शकतो. म्हणजे या कमी वेळेमध्ये किंवा कमी पैशामध्ये आपण सहजासहजी या सेवेचा वापर करत असतो. ह्या अशा प्रकारच्या वेगवेगळ्या सेवा सुविधा ऑनलाईनच्या संदर्भात केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासनाने निर्माण केलेल्या आहेत. केंद्र शासनाप्रमाणेच महाराष्ट्र शासनाने देखील ई प्रशासनाचे विविध उपक्रम सर्वसामान्य जनतेसाठी उपलब्ध करून प्रशासन नागरिक केंद्री बनविण्यावर भर दिलेला आहे. संपर्क तंत्रज्ञानातील प्रगती पाहता भविष्यात मतदान मोबाईलद्वारे करण्याची व्यवस्था झाली तर आपणास नवल वाटायला नको. आता आपण वळणार आहोत ई प्रशासनाच्या उद्दिष्टांचे 6 स्तंभ या मुद्द्याकडे. यातील पहिला स्तंभ आहे धोरण आणि कायद्याची चौकट. नंबर 2 क्षमता बांधणी. नंबर 3 वित्त पुरवठा. नंबर 4 संस्थात्मक चौकट. नंबर 5 ई प्रशासनाची एकत्रित पायाभूत सेवा यंत्रणा आणि नंबर 6 समान राज्यव्यापी प्रकल्प. आता या प्रत्येक स्तंभाचा आपण आढावा घेणार आहोत. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये ही अशी एक आकृती दिलेली आहे, ई प्रशासनाच्या उद्दिष्टांचे 6 स्तंभ, आणि आकृतीच्या द्वारे आपल्याला हे 6 उद्दिष्टे किंवा 6 स्तंभ समजून सांगण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आणि एक अशी चौकट देखील या उद्दिष्टांच्या माहितींची आपल्याला दिलेली आहे. त्या प्रत्येक उद्दिष्टांचा आपण आता विश्लेषण करणार आहोत, अध्ययन करणार आहोत. महाराष्ट्र शासनाने ई प्रशासन सक्रिय आणि प्रतिसादात्मक करण्याच्या दृष्टीने ई प्रशासनाच्या उद्दिष्टांचे 6 स्तंभ निश्चित केलेले आहेत. ई प्रशासन सक्रिय बनलं पाहिजे आणि ते प्रतिसादात्मक असलं पाहिजे किंवा बनलं पाहिजे. कोणते आहेत स्तंभ? पहिला आहे नंबर 1 धोरण आणि कायद्याची चौकट. बदलत्या काळानुसार आणि बदलत्या तंत्रज्ञानानुसार कायद्याच्या चौकटीमध्ये नियमितपणे सुधारणा करणे आवश्यक असते. जसा काळ बदलतो, जशी वेळ बदलते, तसं देखील माणसाला बदलून घ्यावं लागत असतं. परिस्थितीनुसार माणूस बदलत असतो किंवा त्याला बदलावं लागतं. कायद्याच्या बाबतीतही हीच गोष्ट आहे.
बदलता काळ आणि बदलतं तंत्रज्ञान याच्यातून काही कायद्यामध्ये आपल्याला दुरुस्त्या कराव्या लागतात, काही कायदे नवीन करावे लागतात, काही कायदे कमी करावे लागतात किंवा वगळून टाकावे लागतात. म्हणून ह्या सुधारणा करणं हे ई प्रशासनाचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. दुसरं उद्दिष्ट, दुसरा स्तंभ, क्षमता बांधणी. कोणाची क्षमता बांधणी करायची आहे? कार्यालयीन कर्मचाऱ्यांची क्षमता वाढविणे गरजेचे आहे. मग ती क्षमता कशी वाढेल? त्याच्यासाठी वेळोवेळी शासन प्रशासन प्रयत्न करत असते. कारण कार्यक्षमता वाढली तर त्या प्रशासन व्यवस्थेची क्षमता वाढेल, म्हणजेच पर्यायानं त्याचा फायदा शासनाला होईल, देशाला होईल, राज्याला देखील होईल. आणि म्हणून क्षमता बांधणी करणं आवश्यक आहे. क्षमताच जर कर्मचाऱ्यामध्ये नसेल किंवा ती एवढी क्षमता आपल्यामध्ये निर्माण केली गेली नाही तर आपलं प्रशासन व्यवस्थित चालू शकणार नाही. म्हणून क्षमता बांधणी झाली पाहिजे. नंबर 3, वित्त पुरवठा. वित्त म्हणजे पैसा. सगळ्या अनर्थाचे मूळ हे वित्त आहे, लक्षात घ्या. आणि त्यामुळे वेळेवर आणि पुरेसा वित्त पुरवठा करण्याची यंत्रणा शासनानं, व्यवस्थेनं सुनिश्चित केली पाहिजे. आणि त्या वित्त पुरवठ्याच्या द्वारे ती ती धोरणे आपण अंमलबजावणीत आणली पाहिजेत, ती तळागाळापर्यंत जनतेपर्यंत नेली पाहिजेत. म्हणून वित्त पुरवठा हा प्रशासन व्यवस्थेमधला महत्त्वाचा भाग आहे. योजना निर्माण केली पण ती योजना प्रत्यक्षात आणण्यासाठी किंवा ती अंमलबजावणीत आणण्यासाठी अर्थसहाय्य असणं आवश्यक असतं, किंवा आपण ज्याला बजेट म्हणतो ते उपलब्ध करून देणं, त्याचा पुरवठा करणं हे या ठिकाणी महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. चौथं उद्दिष्ट, संस्थात्मक चौकट. ई प्रशासनाच्या योजना निर्माण करून त्यांचे निर्देशन करण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा विकसित करणे आवश्यक असते. म्हणजे कुठलीही योजना जनतेपर्यंत न्यायची आहे आणि ती यशस्वी बनवायची आहे तर त्याच्यासाठी डायरेक्शन केलं पाहिजे, निर्देशन केलं पाहिजे. आणि ते डायरेक्शन करण्यासाठी किंवा ते कंट्रोल करण्यासाठी जसा घोड्याला लगाम असतो तो घोड्याला कंट्रोल करण्याचं काम करतो, तशा प्रकारे प्रशासनामध्ये देखील ही निर्देश करण्याची प्रशासकीय यंत्रणा निर्माण केली पाहिजे, विकसित केली पाहिजे. कनिष्ठाला वरिष्ठ, वरिष्ठाला त्यापेक्षाही मोठा वरिष्ठ, अशा प्रकारे ही प्रशासकीय यंत्रणा निर्माण झालेली आहे, पण ती अधिक विकसित करणं आवश्यक असतं. पाचवा स्तंभ, ई प्रशासनाची एकत्रित पायाभूत सेवा यंत्रणा. ई प्रशासनासाठी डेटा सेंटर, समान सेवा केंद्र किंवा राज्यव्यापी एरिया नेटवर्क विकसित करणे आवश्यक असते. नेटवर्क निर्माण केल्याशिवाय प्रशासन तळागाळापर्यंत जाऊन पोहोचणार नाही. ई प्रशासनाचा लाभ सर्वसामान्य जनतेला पोहोचणार नाही. म्हणून आपण पाहतो की आता ग्रामपंचायती देखील इंटरनेटने जोडलेल्या आहेत. म्हणून आपल्याला आता ग्रामपंचायतीमध्ये प्रमाणपत्र आपल्याला आवश्यक होती, ती आता गावाच्या पातळीवर देखील मिळायला लागलेली आहेत. प्रशासनाची जी पायाभूत सेवा आहे त्या सेवेचे नेटवर्क किंवा एजन्सीज त्या शेवटच्या लोकांपर्यंत पोहोचविल्या पाहिजेत आणि म्हणून ही एकत्रित पायाभूत सेवा यंत्रणा निर्माण करणं ई प्रशासनाचं उद्दिष्ट आहे. शेवटचं उद्दिष्ट समान राज्यव्यापी प्रकल्प. शासनाच्या विभागांसाठी e tender, SMS gateway, payment gateway इत्यादी सुविधा निर्माण करणे आणि त्यांच्यात समन्वय साधणे. म्हणजे ई प्रशासनाच्या माध्यमातून केंद्र सरकारचे काही उपक्रम असतील, राज्य शासनाचे उपक्रम असतील किंवा राज्य शासनाचे वेगवेगळ्या विभागाचे उपक्रम असतील, हे उपक्रम निर्माण करून किंवा त्या सुविधा उपलब्ध करून त्याच्यामध्ये समन्वय साधला पाहिजे. त्या एकाच ठिकाणी उपलब्ध झाल्या पाहिजेत. जसं सेतू केंद्र आहे, जसं आपले सरकार आहे, या माध्यमातून आपल्याला एकाच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणची किंवा प्रकारची कामं आपल्याला करता येतील. म्हणून राज्यव्यापी प्रकल्प यामध्ये समन्वय साधला पाहिजे आणि अशा प्रकारचे प्रकल्प निर्माण केले पाहिजेत. ही ई प्रशासनाच्या उद्दिष्टांची 6 स्तंभ आहेत, जी या वर्षीच्या अभ्यासक्रमातून शासनाने वगळलेली आहेत, तरी देखील आपण त्याचं अध्ययन करण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थी मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपण भारतातील प्रशासकीय सुधारणा अंतर्गत ई प्रशासनाच्या उद्दिष्टांचे 6 स्तंभ याचे अध्ययन केले. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील विशेष संस्थात्मक यंत्रणा या उपघटकाचे अध्ययन करणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.